नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बिटरगाव तालुका माढा जिल्हा सोलापूर येथे विज्ञान संत अंकुश पाटील यांच्या निविष्ठा बनवून देण्यासाठी जाधव साहेब यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तरी जाधव सरांनी आपलं पूर्ण येथे नियोजन करून ठेवलेलं आहे. पूर्ण आपण त्यांना पन्नास पन्नास लिटरमध्ये ॲमिनो ऍसिड पन्नास लिटर बनवून देणार आहोत, झिरो बावन्न चौतीस पन्नास लिटर बनवून देणार आहोत, परत ह्युमिक ऍसिड पन्नास लिटर बनवून देणार आहोत, मायक्रोन्यूट्रन पन्नास लिटरमध्ये आपण बनवून देणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पाटील सरांच्या निविष्ठा वापरून जो पाठीमागचा व्हिडिओ पाहिला तुम्ही की आपण मिरची प्लॉट असतील किंवा डाळिंबाचे प्लॉट असतील, पपईचे प्लॉट असतील, अनेक प्लॉटवरती आपण रिझल्ट घेतलेले आहेत. तसेच रिझल्ट बघून जाधव साहेबांनी त्यांच्या आंबा पीक व ऊस आणि चक्कू पिकासाठी त्यांनी पूर्ण हे बनवून देण्याचं निश्चित केलेलं आहे. तरी आपण आता पहिल्यांदा सुरुवातीला आपण आता ॲमिनो ऍसिड बनवत आहोत. चला घ्या मटेरियल. आता हा पाच किलो. हा, आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला ॲमिनो ऍसिड बनवण्यासाठी आपल्याला सोयाबीन पावडर हे आपल्याला दहा किलो लागणार आहे. हा, दहा किलो आपण सोयाबीन पावडर ह्यामध्ये दावा. सोयाबीन पावडर आपण दहा किलो टाकलेली आहे. त्यावरती आपण आता पोटॅशियम, जेवढं आपण सोयाबीन पावडर घेतले त्याच्या निम्मा आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेणार आहोत, जे आता आपण ते ह्यामध्ये टाकणार आहोत. जवळूनच दावा आपण आता पूर्ण ह्या गोष्टी दावा आपण क्रिया करतोय. आता आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे पाच किलो टाकतो. हा टाका, काठी घ्या, डोळा काठी. आता हे पन्नास लिटर ॲमिनो ऍसिड आपण ढवळून घ्या पूर्ण. हे मास्क लावा, शक्यतो मास्क आणि ग्लोव्हचा वापर करत जावा.
लावायचं ती कंपनी ते आपण नाही जाणवत, माझा ती वापरतो.
हा, आपण जेवढं सोयाबीन पावडर टाकलंय तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही पाणी दहा लिटर टाका मोजून,
म्हणजे मी आता लेव्हल पर्यंत भरायचं
दाखवा आपण. हा, दहा लिटर आपल्याला आता काय करायचं आहे, हे मास्क लावा, पाणी टाकायचं आहे. तुम्ही ढवळत राहा.
दोन, हा, तीन, चार, पाच, तिथं धावा, हे दोन, सहा,
लेवल पर्यंत भरायचं. सहा, सात,
सात, आठ,
नऊ,
नऊ आणि दहा. आता हे आपण दहा लिटर सुरुवातीला पाणी टाकून घेतलंय, तरी आता आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं पूर्ण हा बॅलर ढवळून घ्यायचा आहे. पोटॅशियम आणि सोयाबीन पावडरचं पूर्ण मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला दहा लिटर पाण्यामध्ये.
झालं जरा.
बॅलरला हात लावा,
हो, तुमचं कुठं यायचं. लाव किती हातात द्यायला दिलं येतो. मी कसं घेतो ना, ठीक आहे.
पूर्ण खालीपर्यंत खरडून हे करा. पूर्ण आपले लापशी कशी तयार होते तर हा काय ढवळायचं माहिती आहे का, जे आपले सोयाबीन चंक्समध्ये जे प्रोटीन आहेत, बावन्न टक्के प्रोटीन आहेत, ते पोटॅशियम हायड्रॉक्साईड काय करतं, पूर्ण प्रोटीन बाहेर काढून घेतं पाण्यामध्ये.
तशी.
म्हणजे ते प्रोटीन आपल्या पिकाला द्यायला सोपं पडतं. शेतकरी मित्रांनो, अमिनो ऍसिड हे तुम्ही जेवढं पिकाला जास्त द्याल तेवढा फायदा आहे. कारण दुकानामध्ये कोणतंही तुम्ही टॉनिक खरेदी करायला गेलं तर अमिनो ऍसिड शिवाय कोणतंही टॉनिक तुम्हाला भेटत नाही. त्यासाठी डायरेक्ट आपल्याला पाटील सरांनी हे माहिती दिलेली आहे की अमिनो ऍसिड हे आपण फक्त पन्नास रुपये लिटरमध्ये तयार करतो.
जरा दाढ दे. घबराय. येताना ते वस्तीवर गेले असते. त्यांना माहिती आहे. त्यांनाच माहिती.
आपल्याला दहा लिटर पाणी टाकलंय म्हणलं तर नंतर पाणी वाढवायचं नाही, जोपर्यंत आपला तो टाइम पूर्ण होत नाही वीस मिनिटाचा तोपर्यंत आपल्याला एकही लिटर पाणी ऍड करायचं नाही. काही शेतकरी काय करतात की ते घट्ट झालंय म्हणून काय करते ते नंतर ते पा-, पातळ होण्यासाठी पाणी ओततात. मग ते पाणी वाढवलं की काय होतं, टेम्परेचर कमी येतं. मग तसं न करता आहे ह्या पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण वीस मिनिटापर्यंत ते ढवळून घ्यायचंय.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण अमिनो ऍसिड बनवत असताना जे आपल्याला आतून, कारण पाणी आपलं शंभरच्या पर्यंत टेम्परेचर जातं आणि ते सोयाबीन पावडर टाकले परत त्याचं ते आपल्याला दपकरा बसाय बसतो. त्यामुळं शेतकरी मित्रांनी एवढी काळजी घ्यायची की हातामध्ये ग्लोव्ज घातले पाहिजे आणि तोंडाला मास्क आणि डोळ्याला गॉगल पण घातला पाहिजे, म्हणजे आपण आपली सुरक्षा पण केली पाहिजे. आता सुरुवातीला हे शेतकरी मित्र म्हणले होते की पाणी कमी पडलंय, आपल्याला पाणी ओतावं लागेल. तरी आता वाटतंय का तुम्हाला पाणी ओतावं लागेल? आ ते काठीवरी घ्या, काठीवरी घेऊन दावा बघा, ते पूर्ण पातळ झाले आता. तरी आणखीन एक पाच मिनिटं राहिलेत आपले ढवळायचे, आणखीन पाच मिनिटं ढवळायचं आहे आपल्या. हा, आता आपलं पूर्ण वेळ आपण वीस मिनिटं ढवळून घेतलेला आहे. आता राहिलेला आपण तीस लिटर पाणी टाकत आहोत. मोजून घ्या, दोन झाले का? तीन, चार, पाच, सहा, सात, घ्या जवळ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, दमन दमन, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आणखीन पाच लिटर टाका. नवा पाचा पंचेचाळीस, दहा पस्तीस, म्हणजे पंचेचाळीस मधनं दहा गेलं तर पस्तीस राहतं. पाच झालं. हे आपण आता टोटल पस्तीस लिटर परत पाणी ऍड केलंय, म्हणजे आपलं नवा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस लिटर पाणी आपल्याला पन्नास लिटरसाठी घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण दावा आहे.
हे आपलं अमिनो ऍसिड आता पूर्ण तयार झालेलं आहे. पुन्हा जसा वेळ आपण थांबल तसं ते पूर्ण त्याचा फेस वगैरे कमी होऊन घट्ट जास्त होतं, घट्टपणा मधासारखं घट्ट होतंय आणि कलरही वाढतंय.
फेस निघत जातोय.
हे खाली बघा, ह्याचा कलर कसा येतोय, वरी कलर बघा, हे पूर्ण पूर्ण लिक्विड झाले आहे का.
हो.
इकडे दावा,
मळ्यात मळ्यात
हे तरी आपलं पूर्ण अमिनो ऍसिड तयार झाले.
बाहेर कसं बनवायचं.
ओके, ज्या शेतकऱ्यांना पूर्ण पाटील सरांच्या तंत्रज्ञानाची माहिती पाहिजे असेल तरी लक्ष्मण शिंदे या शेतकरी दूत चॅनेलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि जरी एखाद्या शेतकऱ्याला बनवता येत नसेल तरी त्या शेतकऱ्यांना मी त्याच्या शेती बांधावरती येऊन फ्रीमध्ये बनवून देतो. तरी माझा संपर्क नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ. नाद करते काय, शेती करायच लागते.